नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना आपला थरकाप उडवणारी आहे. चंद्रपुरामध्ये एका वडिलांनी आपल्या दोन मुलींना आणि बायकोला कुऱ्हाडीनं ठार मारलेलं होतं. आता ही घटना नक्की काय आहे, ती कशी घडली होती, आता याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत आजच्या या भागामध्ये. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे चंद्रपूरला. चंद्रपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचा नागभीड हा तालुका आहे आणि त्या तालुक्याच्या जवळच मौशी नावाचं एक गाव आहे. आता या गावामध्ये अंबादास लक्ष्मण तलमले नावाचे एक साधारण पंचेचाळीस पन्नास वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. आता यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी आहेत. पत्नीचं नाव आहे अलका तलमले. यांचंही वय साधारण चाळीस पंचेचाळीसच्या आसपासचं आहे. आता या परिवारामध्ये म्हणजे या पती पत्नींना तीन मुली आहेत. आता याच्यामधल्या थोरल्या मुलीचं लग्न झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी मुलगी आहे, तिचं नाव आहे प्रणाली आणि हिचं बारावीचं शिक्षण पूर्ण झालेलं होतं आणि सध्या ती आईबरोबर ती मोलमजुरी करत होती. याच्यानंतर यांची त्यानंतरची मुलगी आहे तेजस्विनी उर्फ तेजू, तेजू तलमले. तर ही सध्या बारावीमध्ये शिक्षण घेत होती आणि तिची परीक्षा चालू होती आणि तिचा अभ्यास वगैरे चाललेला होता. आणि या सगळ्यांमध्ये एक लहान मुलगा होता, नाव आहे अनिकेत तलमले. हा मुलगा हा एका हॉटेलमध्ये टपरीवरती काम करत होता. तर अशा पद्धतीनं हा परिवार आहे. या परिवाराची परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे, सर्वसामान्य आहे आणि साधारणपणे एक एकरच्या आसपास त्यांना जमीन आहे अशी माहिती काही माध्यमातून समोर येते. आता घरामध्ये वडील अंबादास, आई, मुली आणि मुलगा हे सगळे काम करतायत आणि ती आई जी आहे ती आई या घराची सगळी जबाबदारी सांभाळते आणि मुलं आता लहानाची मोठी व्हायला लागली होती. आणि या सगळ्यांमध्ये म्हणजे पती काम करत होते, पत्नी काम करत होती, मुलं काम करतायत, मुलं लहानाची मोठी होत आहेत. या सगळ्या काळामध्ये त्या पतीला दारूचं व्यसन लागलेलं होतं. आता याच्यामुळे तो पती जो आहे अंबादास, तर त्याला जो काही पगार मिळायचा तो सगळा पगार त्या दारूमध्ये जात होता आणि सतत दारूच्या नशेमध्ये असल्यामुळे काही थोडंफार काम मिळायचं किंवा काम मिळतही नसायचं आणि त्याच्यामुळे मग हा बिनकामी गावामध्ये फिरत असायचा आणि थोडंफार काम करायचा, चार पैसे मिळवायचे, त्याच दारूमध्ये उडवायचे. पण जर काही काम मिळालं नाही, पैसे मिळाले नाही तरी पण दारूची नशा आहे ती भागवण्यासाठी मग घरी यायचा, बायकोला त्रास द्यायचा, मुलींना त्रास द्यायचा, मुलाला त्रास द्यायचा, यांच्याकडून पैसे घ्यायचा आणि मग त्यांना मारहाण करणं, शिवीगाळ करणं आणि अशा पद्धतीनं रोज यांच्या घरामधलं वातावरण तंग व्हायला लागलं होतं. आता मुलं ही जी मुलं होती यांची सगळी समजूतदार होती आणि पाठीमागच्या काही महिन्यापासून या पतीचं पिणं जे आहे ते प्रचंड वाढलेलं होतं आणि त्याच्यामुळे एका बाजूला पैशाची चणचण होती, दुसऱ्या बाजूला त्याच्यामुळे घरामध्ये कलह निर्माण होत होता. आणि ज्या घरामध्ये दारू पिणारा नवरा असेल त्या घरात शनीची साडेसाती कधीच येत नाही, कारण त्यांना त्याच्यापेक्षाही मोठी जन्माची जन्मठेप भोगायला लागते. घरातल्या प्रत्येकाला जे जन्मठेप भोगायला लागते आणि या ठिकाणी सुद्धा तशीच अवस्था होते. आता अंबादास हा फक्त घरच्यांना त्रास देत होता असं नाही, तर त्यानं गावातल्या लोकांना सुद्धा त्रास दिलेला होता. याचं अनेकांबरोबर ती भांडण होतं, वाद होते आणि अशी माहिती मिळते की या गावामधील एक मान्यवर व्यक्ती आहे त्यांच्याबरोबर सुद्धा याचं भांडण झालेलं होतं.
आणि या भांडणामध्ये हा अंबादास जो आहे तो त्या मान्यवर व्यक्तीच्या, त्या घर गावातील मान्यवर व्यक्तीच्या घरामध्ये घुसलेला होता, त्यांच्यावरती हल्ला केला होता, त्यांचा टी व्ही फोडला होता, त्यांचं कपाट फोडलं होतं आणि अत्यंत विचित्र पद्धतीनं त्या ठिकाणी तो वागलेला होता. आणि याच्यानंतर मात्र त्याच्यावरती पोलिसांमध्ये तक्रारसुद्धा दाखल केली करण्यात आलेली होती. तर अशा प्रकारचा हा माणूस होता, हा पती होता, हा दारू पिणारा होता. याचं वागणं विचित्र होतं, याचं जगणं विचित्र होतं आणि घरच्यांना प्रचंड त्रास देत होता. आणि पाठीमागच्या तीन महिन्यापासून हा झोपताना कुऱ्हाड घेऊन झोपायचा. आता ज्यावेळेस घरच्यांनी विचारलं की बाबा तुम्ही कुऱ्हाड घेऊन का झोपताय, त्यावेळेस त्यानं स्वतःच्या संरक्षणासाठी वगैरे वगैरे असं सांगितलेलं होतं. पण याच्या मनामध्ये मात्र वेगळंच काहीतरी चालू होतं. तारीख आहे दोन मार्च दोन हजार चोवीस, वार होता शनिवार, वेळ होती संध्याकाळची. आता अंबादास तो घरी आला होता, दारू पिलेला होता. त्यानं मुली घराच्या पत्नीबरोबर ती, मुलांबरोबर, मुलीबरोबर ती यांच्याबरोबर ती वाद घातला, भांडण झालं. पण नंतर काही वेळानं भांडण शांत झालं, नंतर जेवण वगैरे झालं आणि सगळे झोपी गेले. आता दुसरा दिवस उजाडला, तीन मार्च दोन हजार चोवीस, रविवार होता, पहाटेची वेळ होती आणि यावेळेस पुन्हा यानं त्या घरच्यांबरोबर ती वाद घालायला सुरुवात केली. आता मुळामध्ये मुलीची बारावीची परीक्षा चालली होती, तिचा अभ्यास चाललेला होता, पण याच्यामध्येच त्या बापाने वाद घालायला सुरुवात केलेली होती आणि पुन्हा पहाटे पहाटे घरातलं वातावरण प्रचंड अशांत झालं होतं, वादंग निर्माण झाल्यामुळं प्रचंड गोंधळ झाला होता. काही वेळानं हे सुद्धा वातावरण मग हळूहळू शांत झालेलं होतं आणि नंतर घरातली सगळी मंडळी आता उजाडायला अजून वेळ होता, त्यामुळे झोपेची आराधना करायला लागले होते. आता ते झोपायला लागले आणि साधारणपणे चार वाजायच्या सुमारास यांचा मुलगा अभिषेक हा त्याच्या कामावरती घरातनं बाहेर पडला. हा एका टपरीवरती काम करत होता. आता घरामध्ये दोन बहिणी, त्यानंतर आई आणि वडील हे झोपलेले होते. आता धाकटी बहीण तेजस्विनी जी आहे ती परीक्षेचा अभ्यास करत होती, त्याच्यानंतर तिनं वाचन करता करताच ती झोपली होती. घरातली सगळी मंडळी गाढ झोपेमध्ये गेली, पण बापाला मात्र झोप येत नव्हती. त्याच्या मनामध्ये त्या भांडणाचा राग होता आणि या रागातून आणि या सगळ्या विषयामधून तो झोपेतून उठला आणि त्यानं बाजूला कुऱ्हाड होती, ती कुऱ्हाड उचलली. पत्नी आणि मुली झोपलेल्या होत्या, त्यांच्या खोलीमध्ये गेला आणि झोपेतच त्या अंबादासनं त्या पत्नीवरती हल्ला केला. तिनं त्या कुऱ्हाडीनं वार केला आणि तिला ठार मारलं आणि त्यानंतर दोनही मुलींवरती त्यानं सपासप वार केले आणि त्या तिघांचीही क्रूरपणे, अत्यंत निर्दयीपणे अशी हत्या केली. त्यांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते आणि त्यानंतर त्यानं ती कुऱ्हाड तिथंच टाकून दिली आणि दुसऱ्या खोलीमध्ये जाऊन झोपलेला होता. आता या सगळ्या काळामध्ये आता मुलगा तर कामावर गेला होता, बराच वेळमध्ये गेला होता आणि त्यानंतर अनिकेत कामावरून घरी आला, घरामध्ये शिरला, त्याला प्रचंड मोठा धक्का बसलाय, मोठमोठ्याने रडायला लागलाय, ओरडायला लागलाय, टाहो फोडायला लागलाय आणि त्यानं आजूबाजूच्या लोकांना बोलवलेले, लोकही आलेत, सगळे घाबरलेले आहेत, डचकलेले आहेत.
काय घडलं हे बघण्यासाठी ज्यावेळेस त्यांनी हे बघितलं त्यावेळेस मात्र म्हणजे विचार करा, तीन तीन डेड बॉडी त्या ठिकाणी पडलेल्या, रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या आणि त्यामुळे काय अवस्था झाली असेल. आणि यानंतर मात्र ही बातमी सगळीकडे पसरली आहे आणि बघ्यांची गर्दी जमा झाली आहे. आणि त्यानंतर तो रक्ताचा सडा आणि ते सगळं पाहिल्यानंतर काही लोकांनी पोलिसांनाही कळवलेलं आहे आणि नागभीड पोलिसांनाही माहिती देण्यात आली. पोलिसांचं पथक लागलीच त्या गावामध्ये दाखल होतं आणि त्या घरातलं दृश्य पाहिलं जातं. त्यावेळेस त्या ठिकाणी एकाच परिवारातील तीन जणांच्या हत्या झालेल्या होत्या. चाळीस वर्षाची चाळीस पंचेचाळीस वर्षाची पत्नी आहे अलका, वीस वर्षाची प्रणाली आणि सोळा वर्षाची तेजू तेजू तलमले. तर अशा पद्धतीने या तीन जणींची हत्या झालेली होती आणि या सगळ्यांमुळे चंद्रपूर जिल्हा जो आहे तो पूर्णपणे हादरून गेलेला होता. ही बातमी वाऱ्यासारखी जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये पसरलेली होती. आता पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपासाला सुरुवात केली होती. मयत व्यक्तींची सगळी माहिती त्यांनी घेतली आणि त्या ठिकाणी कुऱ्हाड वगैरे होती, तर त्यावरून एक अंदाज येत होता की कुऱ्हाडीनं यांना यांच्यावर वार करण्यात आलेत आणि यांना संपवण्यात आलेलं आहे. पण प्रश्न हा होता की महिला आणि दोन मुलींची अत्यंत क्रूरपणे हत्या कोणी केली असेल, का केली असेल? आता या सगळ्याच्या तपासाला पोलीस लागले होते. पोलिसांनी डेड बॉडी ताब्यात घेतली आणि पोस्टमार्टमसाठी चंद्रपूर जिल्ह्यामधलं जे शासकीय रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवलेलं आहे. आणि या यांच्यावरती कुऱ्हाडीनं वार करून ठार केलं हे तर पुढं रिपोर्टमध्ये समोर आलेलंच होतं. आता पोलिसांनी तो पती जो आहे अंबादास याला ताब्यात घेतलं होतं आणि त्यानं पण आपण हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण समोर आलेलं होतं. आता या सगळ्या प्रकरणात धडा काय घ्यायचा, लक्षात घ्या. या सगळ्यामधून कोणाला काय मिळालं म्हणजे एकतर दारू पिणं, दारू पिल्यानंतर त्या घराचं म्हणजे आता मी ह्याच्यामध्ये एक उदाहरण दिले की साडेसाती लागत नाही. साडेसाती फक्त साडेसात वर्षासाठी असते, पण जन्मभराची जन्मठेप दारू पिणाऱ्यांच्या घरामध्ये जन्मठेपच सुरू असते. कारण त्यांना सकाळ संध्याकाळ दुपार सतत वाद, सतत भांडणं, म्हणजे एकही प्रेमाचा गोड घास त्यांच्या घशामध्ये जात नाही, अशा पद्धतीची अवस्था होते. त्याच्यामुळे आर्थिक प्रॉब्लेम येतात, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, घरामध्ये सरस्वती टिकत नाही, बुद्धी भ्रष्ट होऊन जाते आणि त्यामुळे मग अशी लोकं काहीतरी असं विचित्र कृत्य किंवा घातक कृत्य करतात आणि अत्यंत विदारक अशा पद्धतीच्या घटना समोर येतात. आता याचा विचार दारू पिणाऱ्यांनी पण केला पाहिजे आणि जी तरुण पिढी आहे, तरुण मुलं आहेत, त्या तरुण मुलांनी पण ह्या गोष्टी दारू पिल्यामुळे जर अशी अवस्था होत असेल तर आपण कुणी मित्रांनी सांगितलं किंवा कुणी काही पार्टीला गेलो आणि इकडे गेलो म्हणून आपण दारू प्यायची आणि त्याच्यानंतर दारू एकदा प्यायला सुरुवात झाली, हळूहळू ती वाढत जाणार आणि जोपर्यंत तुम्ही दारू पिताय, जोपर्यंत तुमच्याकडून मित्रांना पार्ट्या पिर्ट्या मिळतात तोपर्यंत ते प्राणी तुमच्याबरोबर ती येणार आणि ज्या दिवशी तुमच्याकडून पार्टी मिळणं बंद होईल, ज्या दिवशी तुमच्याकडून पिणं मिळणं म्हणजे दारू मिळणं बंद होईल, त्या दिवशी कुणी तुम्हाला कुत्रंही विचारणार नाही. पण याचा नंतरचा परिणाम हा तुमच्या बायकोला, तुमच्या मुलांना, तुमच्या परिवाराला, तुमच्या संसाराला भोगायला लागतो. आणि आता हे कसं होतं की दारू पिऊ नका, दारू वाईट आहे, दारू अशी आहे, हे बऱ्याच जणांनी सांग म्हणजे सगळेच सांगतात. आता अशा बेवडेश लोकांना म्हणजे त्यांनी त्यांचा विचार केला पाहिजे. आता ज्याला स्वतःचाच विचार जमत नाही त्या मंडळींना सांगून तरी काय फायदा आहे. पण जी आपल्या डी एस डीची मंडळी आहेत ना, त्या मंडळींना हात जोडून पाया पडून विनंती आहे की बाबांनो, अशा व्यसनापासून दूर राहा आणि जीवनाचा खरा आनंद घ्या. आयुष्य एकदाच मिळतं, ते अत्यंत आनंदाने आणि सुखाने आपण जगलं पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.